Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. वसमत तालुक्यातील बाभुळगाव या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध मूर्ती स्थापना तसेच बौद्ध विहार उद्घाटन समारंभ रमाकांत नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजूभैया नवघरे, सिद्धार्थ हत्ती आंबिरे यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी यशवंतराव उबारे, अक्षय जगताप, दिनेश हनुमंते, प्रकाश गव्हाणे, रुपेश कदम, विजयकुमार एंगडे, रमेश भुजबळ, राजूदादा एंगडे, मिलिंद शिवभगत सर, संभाजी भालेराव सर यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्ञानदेव नवघरे सरपंच, शेख गौस शेख सुजात उपसरपंच, सूर्यकांत नवघरे चेअरमन, उद्धव नवघरे पोलीस पाटील, बाबूराव नवघरे तंटामुक्ती अध्यक्ष, भागवत मामा ढोरे, बालाजी मामा ढोरे, माधव आप्पा एकलारे, प्रल्हाद ढोरे, नारायण नवघरे, सुभाष आळणे, हरजी लिंगायत, बाळासाहेब गरुड, तसेच पंच कमिटी अध्यक्ष रुखाजी धायजे, उपाध्यक्ष राहुल हजारे, सचिव विक्रम दातार, सहसचिव नागोराव कांबळे, कोषाध्यक्ष राजरत्न कांबळे, सहकोषाध्यक्ष वैभव धायजे, आयोजक समस्त गावकरी मंडळी बाभुळगाव, व्यवस्थापक संघर्ष मित्रमंडळ बाभुळगाव यांची उपस्थिती होती.
आज बाभुळगाव येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 6 फुटाच्या पंचधातूच्या मूर्तीची प्रतिष्ठापना भंतेजींच्या हस्ते आणि या परिसराचे विधानसभेच्या लाडके आमदार राजूभाई नवघरे यांच्या उपस्थितीत संपन्न झालेलं आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या मार्गाने, शांततेच्या आणि शिलाच्या मार्गाने जायची सध्या आपल्या ह्या भारतावर परिस्थिती आहे. संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या बाभुळगावच्या बौद्ध उपासक उपासिकांची वाटचाल सुरू आहे. नक्कीच मला याचा आज आनंद होत आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.